Hi friends, Rucha recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत नवीन स्टाईलची नवीन रेसिपी, जसं की dahivade. Dahivade तुम्ही उडदाच्या डाळीचे खाल्ले असतील, पण आज आपण मूग डाळीचे dahivade बनवूया. एकदम साध्या, सिंपल आणि सोप्या आणि नवीन स्टाईलनी बनवूया मूग डाळीचे dahivade. चला तर लगेच बनवायला घेऊ. सर्वप्रथम आपल्याला पॉलिशची दोन वाटी मूग डाळ घ्यायची आहे एका बाउलमध्ये आणि डाळीला एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं. साधारण तीन ते चार पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळ. डाळीमध्ये जे काही घाण असेल, स्टार्च असेल तो निघून जाईल. तुम्ही बघू शकतात किती घाण पाणी झालं आहे. मी इथे तीन ते चार पाण्याने डाळ एकदम स्वच्छ धुवून घेतली आहे. जर आपल्याला सकाळी वडे बनवायचे असतील तर एक दिवस आधीच आपल्याला दुपारी दुपारच्या टायमिंगला आपल्याला डाळ भिजू लावायची आहे स्वच्छ धुवून. भिजू लावण्यासाठी इथे मी दीड ग्लास पाणी घालून झाकून ठेवलं आहे. आता चार तास आपण झाकून ठेवू. चार तासानंतर हे बघा, मस्त डाळ अशी फुलून गेली आहे. मी डाळ रात्री झोपतानाच मी भिजू लावली होती, त्यामुळे आता मी सकाळी सकाळी मस्त वाटायला घेतलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊ, त्यामध्ये डाळ घालायची आहे आणि डाळ वाटत असताना आपल्याला त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी घालायचं नाही. बिना पाणी घालता आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे डाळ. हे बघा, मी डाळ एकदम छान बारीक वाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता डाळीचा कलर किती छान आलेला आहे. आता वाटलेली डाळ आपण काढून घेऊ. आता ही वाटलेली डाळ आपण दोन ते तीन तास आपण झाकण लावून ठेवून देऊया. तीन तास झाले आहेत, रेस्ट करायला ठेवली होती आपण डाळ. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू आणि डाळीला छान फेटून घ्यायचं आहे. आता नॉनस्टॉप आपण डाळीला फेटून घेऊ. बॅटर रेडी आहे का नाही हे कसं चेक करायचं ते सांगते. बॅटरमध्ये छोटे छोटे बबल्स दिसतात. छोटे छोटे बबल्स दिसायला लागले की समजायचं की आपलं बॅटर रेडी आहे आणि बॅटरचा कलरसुद्धा चेंज होतो. तर माझं बॅटर बनवून ते रेडी आहे. आता यामध्ये मी एक मीडियम आकाराचा बारीक कापलेला कांदा घालते, त्याचबरोबर कोथिंबीर घालते आणि मिक्स करून घेते बॅटरमध्ये. कांदा हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टेस्ट कांद्याची आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात, नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात. छान मी मिक्स करून घेतला आहे. आता आपण तळायला घेऊ. मीडियम आचेवरती इथे मी तेल गरम करून घेतलं आहे कढईमध्ये. मी थोडंसं बॅटर घालून मी चेक करते तेल गरम झाले का. तेल गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळायला घेऊ.
आधी जो आपण वडा बनवला होता छोटासा ते मी काढून घेते आणि मग नंतर तेलामध्ये थोडे थोडे आपण वडे सोडूया. आता आपण तेलामध्ये वडे सोडू. मी हातानेच वडे सोडत आहे, तुम्ही चम्मचच्या साहाय्याने सुद्धा वडे सोडू शकता तेलामध्ये. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही वडे तेलामध्ये सोडून घ्या. आता मस्त आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला छान वडे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला वडी एकदम कमी गॅसवरती किंवा मीडियम आचेवरतीच तळायचे आहेत. फुल गॅसवरती अजिबात तळायचे नाहीत, नाहीतर ते लगेच करपून जातात वडे. मी इथे कधी कधी मी मीडियम गॅस करत आहे तर कधी कधी खूप बारीक गॅस करत आहे. माझ्या आकारानुसार मी वडे छान तळून घेते, मीडियम किंवा कमी आचेवरती. वडी छान मस्त तळून झालेत, मी काढूनसुद्धा घेतलेत. आता बाकीचे वडीसुद्धा आपण असेच तळून घेऊया. इथे मी मूग डाळीचे सगळे वडे तळून घेतलेत. आता ही वडी आपण साईडला ठेवू, पुढची प्रोसेस करू. आता गॅसवरती एक हंडी किंवा पातेलं ठेवायचं आहे. आता आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी दीड तांब्या पाणी घालत आहे हंडीमध्ये. पाणी का गरम करत आहे ते सांगते. आपण जे तळलेले वडे आहेत ते आपण पाण्यामध्ये सोडणार आहेत आणि नंतर ना आपल्याला ते सॉफ्ट झाले वडे की आपल्याला पिळून घ्यायचे आहेत आणि नंतर ना आपल्याला दह्यामध्ये सोडायचे आहेत. आणि दही पण मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि मी कोणते कोणते मसाले घालत आहे दह्यामध्ये ते नक्की पहा, तुम्हाला पण खूप आवडतील. तर पाण्याला उकळी आली होती तर मी वडे त्यामध्ये घातले पाण्यामध्ये आणि तुम्ही बघू शकतात की पाणी वड्यामध्ये गेलेलं आहे आणि वडे पण सॉफ्ट झाले आहेत. आपण आता काढून घेऊ. वडे पिळून घेऊया आपण. थोडे थोडे वडे हातामध्ये घेऊन एकदम हलक्या हाताने आपल्याला दाबायचे आहेत. जर आपण जास्त जोर देऊन वडे जर दाबले तर ते फुटून जातात, त्यामुळे आपल्याला एकदम हलक्या हाताने वडे दाबून त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करा. याच पद्धतीने मी सगळे वड्यामधलं पाणी काढून घेतलं आहे.
आणि हे पाणी मी फेकून देते, हे कशाला आता उपयोगामध्ये मी आणत नाही. सगळे वडे इथे मी पिळून घेतलेत. आता आपण दही बनवायला घेऊ. दही बनवण्यासाठी मी इथे पाचशे एम एल दही घेतलं आहे. आता या दह्यामध्ये मी एक कप पाणी घालते. पाणी तुम्ही कमी जास्त करू शकतात, कारण की कोणाकोणाला dahivade हे म्हणजे दही जे आहे ते पातळ लागतं, तर कोणाकोणाला खूप घट्ट लागतं. मला मीडियम आवडतं म्हणून मी जास्त पाणी नाही घालत. मी छोटी वाटी साखर घातली आहे, साधारण चार ते पाच चम्मच. त्याचबरोबर लाल तिखट घालायचे चवीनुसार, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच चाट मसाला, ब्लॅक पेपर घालायचा आहे पाव चम्मच आणि जिरा पावडर घालायचा आहे पाव चम्मच. आता हे सगळं दही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी छान फेटून घेतले दही. आता वडे घेऊ आणि आपल्याला जे दही आहे फेटलेलं ते घ्यायचं आहे आणि हे जे आपले सगळे वडे आहेत ते आपल्याला दह्यामध्ये घालायचे आहेत. त्याआधी मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि फेटून घेतलं. तुम्ही बघू शकता दही किती छान फेटलं आहे. आता हे जे आपण भिजवलेले जे वडे आहेत ते आपण दह्यामध्ये ॲड करू. आता तुम्ही म्हणताल दही एवढं घट्ट ठेवलं आहे तर वड्यांच्या आतमध्ये दही कसं जाईल, पण आपण वड्यांना आधीच गरम पाण्यामध्ये घालून थोडंसं मुरू देऊन सॉफ्ट करून आपण पिळून घेतलं होतं, त्यामुळे वड्यामध्ये दही हे लवकर मुरल. आता आपण मिक्स करून घेऊ. मस्त आपले dahivade बनून तयार आहेत. गार्निशिंगसाठी मी थोडीशी कोथिंबीर घालते वरनं. आता आपण सर्व करायला घेऊ. आता आपण सर्व करूया मूग डाळीचे dahivade. तुम्ही बघू शकतात किती छान दिसत आहेत dahivade. मी गार्निश करत आहे मूग डाळीच्या वड्यांना चिंचेच्या चटणीसोबत. थोडीशी वरनं आपण मिरची घालूया, लाल तिखट. तर कशी वाटली ही तुम्हाला मूग डाळीची Recipe ते नक्की कमेंट करून सांगा. म्हणजेच मूग डाळीचे dahivade ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबतसुद्धा नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. Thank you so much friends.